Audio Jungle. Audio Jungle.
विद्यार्थ्यांनी माहिती दिलेली आहे गांधीजीबद्दल आणि लालबहादूर शास्त्रीबद्दल. महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं काय केलेलं आहे, योगदान दिलेलं आहे. त्यांनी आपल्या अहिंसेचा मार्ग अवलंबला आहे. अहिंसेच्या मार्गाने आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण त्याचा स्वीकार केलेला आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि आपल्या महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही पदवी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे भारताचे दुसरे पंतप्रधान श्री लालबहादूर शास्त्री यांचा सुद्धा जन्म दोन ऑक्टोबर रोजी झालेला आहे. ते मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी अशा प्रकारे त्यांनी आपल्या भारतासाठी काय केलेलं आहे, कार्य केलेलं आहे. तर अशा प्रकारे या दोन महान नेत्यांनी भारताला स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय दिलेलं आहे, महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अहिंसेच्या मार्गाने नेहमी सत्य बोलणे म्हणजे स्वावलंबन हा गुण आपल्या अंगी असला पाहिजे. त्याचप्रमाणे लालबहादूर शास्त्री हे सुद्धा शिक्षण घेताना कुठून जायचे, नदीच्या पुरामधून जात होते. कुठून जात होते? जात होते. आणि त्यामुळे त्यांनी शिक्षण घेऊन भारताचे काय केलेलं आहे, भारताचे दुसरे पंतप्रधान बनलेले आहेत आणि त्यांचा मृत्यू विमान अपघातामध्ये ताशकंद येथे झालेला आहे. तर अशा प्रकारे या दोन्ही महान नेत्यांचं आपण गुणगान गायलेलं आहे. त्यांच्या विचारांचं आपण काय करायचं आहे, स्वागत करायचं आहे आणि आपण स्वागत करून त्यांचा अंगीकार करायचा आणि आपल्या जीवनामध्ये त्याचं महत्त्व पटवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे या दोन महान नेत्यांना राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारताचे पंत माजी पंतप्रधान श्री लालबहादूर शास्त्री यांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो.
कार्यक्रमाला लाभलेले आपल्याच शाळेतील ज्यांचे विद्या विद्यालयातर्फे आभार मानतो. तसेच आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री कट्यारमल सर या ठिकाणी आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी हजर राहिले आणि हा कार्यक्रम छान गोड करून घेतला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. विद्यार्थ्यांनी आपले विचार प्रकट केले, त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो आणि तुम्ही शांत बसले त्याबद्दल तुमचे आभार मानतो. अशी असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. पण वर्गामध्ये आता तुम्ही देण्यात येईल, तर आपापल्या वर्गामध्ये तुम्ही शांततेने बसा.
वर्ग व माझे मित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जीवनापुढे नम नसम नतमस्तक म्हणजेच महात्मा गांधी यांचा जन्मदिवस. दरवर्षी हा दिवस दिवस आपण गांधी जयंती म्हणून साजरा करतो. हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर. त्यांचे ना त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांना आपण प्रेमाने बापू म्हणतो म्हणतो. इंग्लंडमध्ये कायद्याचे अभ्यास, आफ्रिकेत वकिली केली. देशांच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले. इंग्लंड विरुद्ध लढण्यासाठी त्यांनी सत्याग्रह व अस असहकार.
सर्वांना माझा नमस्कार. गांधी जयंती निमित्त आम्ही तुमच्या समोर एक गीत सादर करीत आहे. गांधी जी सबसे प्यारे थे, गांधी जी सबसे न्यारे थे, गांधी जी सबसे प्यारे थे, गांधी जी सबसे न्यारे थे. कहलाते वो राष्ट्रपिता, कहलाते वो राष्ट्रपिता, पर वह बापू हमारे थे, पर वह बापू हमारे थे. गांधी जी सबसे प्यारे थे, गांधी जी सबसे न्यारे थे. भगा दिया अंग्रेजों को, भगा दिया अंग्रेजों को, बिना किसी हथियार के, बिना किसी हथियार के. गांधी जी सबसे प्यारे थे, गांधी जी सबसे न्यारे थे. दिला दिया. गांधी जी सबसे न्यारे थे, गांधी जी सबसे प्यारे थे, बापूजी सबसे प्यारे थे, गांधी जी.
बोलायचं नाही.